नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण इंडियन बँकमध्ये भरती निघालेली आहे. एकूण 300 पदाची ही भरती असणार आहे. तर याची डिटेल माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. video सर्वांनी शेवटपर्यंत बघा, म्हणजे सर्व काही तुम्हाला व्यवस्थित समजून जाईल. इंडियन बँक सार्वजनिक क्षेत्रातील आघाडीची बँक आहे. इंडियन बँकमध्ये नवीन 300 रिक्त पदे भरण्यासाठी पात्र उमेदवारांची नियुक्ती करण्यात येणार आहे. त्यासाठी खालील नमूद पात्रता निकष पूर्ण करण्यात निरोगी, इच्छुक व पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहे. इथे तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचे आहे, ऑफलाईन पद्धतीने नाही. तर तुम्ही महाराष्ट्रात कुठेही असेल तरी पण तुम्ही तिथून अर्ज करू शकतात. बँक क्षेत्रात नोकरी मिळवण्यासाठी चांगली तसेच उत्तम संधी आहे. इंडियन बँकमध्ये रिक्त पदाच्या जागा भरण्यासाठी नवीन जाहीर केली आहे. भरतीची जाहिरात इंडियन बँकद्वारे प्रकाशित करण्यात आली आहे. उमेदवारांनी खाली दिलेली ही पूर्ण जाहिरात जी पुढे सांगणार आहे मी, ती पूर्ण काळजीपूर्वक ऐका. तर भरतीचा विभाग आहे इंडियन बँक. इंडियन बँकद्वारे ही भरती जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे आणि भरतीचा प्रकार आहे बँकिंग क्षेत्रात नोकरी मिळवण्यासाठी चांगली व उत्तम संधी आहे. एकूण पदे इथे 300 पदे भरली जाणार आहे. आणि शैक्षणिक पात्रता, एज्युकेशन क्वालिफिकेशन काय पाहिजे, तर पदवीधर उत्तीर्ण असलेले उमेदवार या भरतीसाठी अर्ज करण्यास पात्र असतील. मासिक वेतन निवड झालेल्या उमेदवारांना 48,480 रुपये मासिक पगार दिला जाणार आहे. आणि अर्ज स्वीकारण्याची पद्धत ही ऑनलाईन पद्धतीने आहे. आणि मासिक वेतन इथं तुम्हाला सुरुवातीला 48,480 रुपये राहील आणि नंतर 85,920 रुपयापर्यंत असणार आहे. वयोमर्यादा कमीत कमी 20 वर्ष आणि जास्तीत जास्त 30 वर्ष असणार आहे. मागासवर्गीयांसाठी 5 वर्षाची सूट दिलेली आहे. म्हणजे त्यांना मग कमीत कमी 20 वर्ष आणि जास्तीत जास्त 35 वर्षापर्यंत इथे संधी असणार आहे. भरतीचा कालावधी ही परमनंट नोकरी आहे. परमनंट म्हणजे तुम्ही एकदा लागला तर फिक्स नोकरी असणार आहे. आणि पदाचे नाव बँक अधिकारी म्हणून तुम्हाला इथे निवड होणार आहे. आणि इथे व्यावसायिक पात्रता काय लागणार आहे, तर शासन मान्यताप्राप्त विद्यापीठातील कोणत्याही शाखेतील पदवी, भारतातील किंवा केंद्र सरकारच्या मान्यताप्राप्त कोणतीही समकक्ष पात्रता. म्हणजे तुम्ही इथं तुमची डिग्री झालेली असेल किंवा मग तुमचं त्यासारखी मान्यताप्राप्त समकक्ष पात्रता, म्हणजे तुमचा डिप्लोमा, डिग्री किंवा त्या तत्सम क्षेत्रातील असेल तर तुम्ही इथे अर्ज करू शकतात. आणि उमेदवाराकडे वैध मार्कशीट, पदवी प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. तुमचं जो काही कोर्स झाला त्याची मार्कशीट आणि डिग्री झालेली असेल तर त्याचं सर्टिफिकेट असणे आवश्यक आहे. ती नोंदणी करेल त्या दिवशी तो पदवीधर आहे आणि ऑनलाईन, म्हणजे ज्या दिवशी तुम्ही हा अर्ज करशाल त्या दिवशी तुमच्याकडे ते सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. ऑनलाईन नोंदणी करताना पदवीमध्ये मिळालेल्या गुणांची टक्केवारी दर्शवेल. म्हणजे तुमच्या पदवीमध्ये किती पर्सेंटेज भेटले ते तिथे तुम्हाला नोंदवायचे आहे. नोकरीचे ठिकाण ऑल इंडिया आहे, म्हणजे ऑल इंडियातून तुम्ही जिथे असाल तिथून अर्ज करू शकतात. पूर्ण भारतातील लोकांसाठी ही भरती आहे आणि तुमचा नंबरही ऑल इंडियात कुठेही लागू शकतो. वरील रिक्त पदे तात्पुरत्या आहेत आणि बँकेच्या वास्तविक गरजेनुसार बदलू शकते. म्हणजे 300 पदाची ही भरती आहे ना, तर याच्यात वाढ पण होऊ शकते, म्हणजे जास्त पदेसुद्धा भरू शकतात. उमेदवारांना फक्त एका राज्यातील रिक्त पदासाठी अर्ज करावा लागेल. एका राज्याच्या रिक्त जागेवर अर्ज करणारा उमेदवार इतर कोणत्याही राज्यातील रिक्त जागासाठी अर्ज करण्यास पात्र असणार नाही. म्हणजे पूर्ण भारतासाठी ही भरती आहे. समजा तुम्ही महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असाल तर तुम्ही महाराष्ट्र राज्यासाठी अर्ज केला तर तुम्ही एकाच ठिकाणी अर्ज करू शकता. परत तुम्ही इतर राज्यासाठी अर्ज करू शकत नाही. निवडलेल्या उमेदवारांना त्यांच्या सेवेच्या पहिल्या 12 वर्षासाठी निवडलेल्या राज्यात त्यांच्या SMGS fourth ग्रेडमध्ये पदोन्नतीपर्यंत यापैकी जे आधी असेल ते नियुक्त केले जाईल. म्हणजे तुम्ही उमेदवाराची निवड झाली तर त्यांना, समजा तुम्ही महाराष्ट्र राज्यासाठी अर्ज केलेला आहे तर तिथे तुम्हाला 12 वर्षासाठी तुमची निवड होईल. त्याच्यानंतर पदोन्नती झाल्यानंतर तुम्हाला बदली भेटेल. आणि उमेदवारांना राज्याच्या इच्छित स्थानिक भाषेत वरील तक्त्यानुसार प्रवीण वाचन, लेखन आणि बोलणे असणे आवश्यक आहे. तुम्ही ज्या राज्यातले असेल त्याच राज्यासाठी विशेष करून अर्ज करा, म्हणजे तिथली तुम्हाला स्थानिक भाषामध्ये तुम्हाला रायटिंग, स्पीकिंग आणि त्याचं रीडिंग हे सर्व तुम्हाला व्यवस्थित आलं पाहिजे, अशी त्यांचा निकष आहे. आणि शैक्षणिक पात्रतेसाठी गुणपत्रिका का प्रमाणपत्रे 1/7/2024 रोजी किंवा त्यापूर्वी निकाल जाहीर केल्याबद्दल बोर्ड विद्यापीठाकडून योग्य कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे. म्हणजे तुमची शैक्षणिक पात्रता ही कंप्लीट झालेली पाहिजे अर्ज करायच्या आधी. अर्ज स्वीकारण्याची अंतिम तारीख 2 सप्टेंबर 2024 आहे. आज किती तारीख आहे? तर आज आहे 27 नाही, सॉरी, 28 ऑगस्ट आहे. तर 2 सप्टेंबरच्या आत तुम्हाला इथे अर्ज करायचा आहे. जे कोणी पात्र उमेदवार असेल त्यांनी लगेचच तयारीला लागा आणि अर्ज करून टाका. चांगली संधी आहे, पगार पण चांगला आहे, parmanant job आहे आणि तुमची पुढे पदोन्नती झाल्यानंतर अजून पेमेंट वाढणारच आहे. ह्या भरतीची PDF, संपूर्ण PDF, अर्ज link वगैरे तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तिथे जाऊन व्यवस्थित सर्व चेक करा. समजलं नसेल तर video परत बघा. जे गरजू विद्यार्थी आहे त्यांच्यापर्यंत हा video सेंड करा. आवडल्यास लाईक करा आणि जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, कारण भरतीचे असे नवनवीन अपडेट येत राहतात, ते तुमच्यापर्यंत लगेच पोहोचून जातील. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत.